khatakhat khatakhat khatakhat. क्या MODI जी को रास्ता दिखा दे? खटाखट खटाखट खटाखट.
हर महिला के खाते में आएंगे 8,500 रुपए महीना, वो भी खटाखट खटाखट खटाखट. 1 लाख रुपए सालाना से महिला बहुत कुछ.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नीट बघितलात ना? काँग्रेसने याचप्रमाणे आपली अनेक माणसं देशभरामध्ये मुस्लिम वस्त्यांवर पाठवली आणि खटाखट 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 तुमच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला ८,५०० रुपये येतील असा प्रचार सुरू केला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काँग्रेसने फक्त असा प्रचारच केला नाही, तर काँग्रेसने स्वतःच्या तर्फे म्हणजे CONGRESS पक्षातर्फे खटाखट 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 ८,५०० रुपये प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये पोहोचतील अशी गॅरंटी कार्ड सुद्धा मुस्लिम वस्त्यांमध्ये वाटायला सुरुवात केली. त्याचप्रमाणे काँग्रेसने या गॅरंटी कार्ड सोबत खटाखट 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 ८,५०० रुपये महिना मिळावा यासाठी फॉर्मचं सुद्धा वाटप केलं. तो फॉर्म कसा असेल, तो फॉर्म कसा भरायचा याचं सुद्धा शिक्षण प्रशिक्षण मुस्लिम वस्त्यांमध्ये जाऊ जाऊ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या लोकांनी मुस्लिम महिलांना देणं सुरू केलं. आणि या सगळ्यांना खरंच असं वाटलं की RAHUL GANDHI आता खटाखट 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 ८,५०० रुपये महिना म्हणजेच वर्षाला 1 लाख रुपये आपल्याला देणार आहेत. आणि या लोकांनी आंधळेपणाने काँग्रेसचं बटन दाबलं आणि CONGRESS जी नामशेष होण्याच्या मार्गावर होती तिला जीवदान मिळालं आणि काँग्रेसचे 99 खासदार देशभरामधून निवडून आले. बरं, काँग्रेसचेच निवडून आले का फक्त? या खटाखट खटाखट खटाखटचा फायदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा झाला. मात्र आता हे खटाखट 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 यांच्याच अंगलट आलेलं आहे, कारण अनेक मुस्लिम महिला CONGRESS कार्यालयाच्या बाहेर त्यांनी वाटलेलं गॅरंटी कार्ड आणि त्यांनी दिलेला फॉर्म घेऊन रांगा लावत आहेत आणि मागत आहेत खटाखट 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 ८,५०० रुपये. मात्र काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना तिथून हाकलून देत आहेत, त्यांना जायला सांगत आहेत आणि असं म्हणत आहेत, आम्ही जर सत्तेत आलो असतो तरच आम्ही देणार होतो, मात्र आम्ही सत्तेत आलेलो नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला खटाखट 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 ८,५०० रुपये देणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आता फटाफट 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 इथून निघा. आणि हे ऐकल्यानंतर या मुस्लिम महिला काँग्रेसला सटासट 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 शिव्या द्यायला लागल्या आहेत. खरं तर यांना रटारट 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 रट्टे द्यायला पाहिजेत. काँग्रेसने केलेली ही खटाखट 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 त्यांच्या चांगलीच अंगलट आलेली आहे. मुस्लिमांमध्ये आता रोष पसरलेला आहे. त्यांना कळून चुकलेलं आहे की काँग्रेसने आपला पुन्हा एकदा फायदा उचललेला आहे. बरं, यावर कमी की काय म्हणून या सगळ्यांनी मिळून काँग्रेसला मतदान केलं आणि NARENDRA MODI आणि भारतीय जनता पक्ष यांच्याशी वैर निर्माण करून घेतलं. आता जर जिसका साथ उसका विकास असं धोरण जर NARENDRA MODI यांनी अवलंबलं तर या लोकांचं काय होणार हो?
म्हणजे यांची अवस्था तशीच होणार. तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं, आणि ते सुद्धा खटाखट खटाखट खटाखट. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान खटाखट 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 म्हणताना फार मजा येत होती. मात्र आता जेव्हा फटाफट फटाफट आमचे पैसे द्या असं म्हणत मुस्लिम महिला यांच्या कार्यालयाच्या बाहेर रांगा लावायला लागलेल्या आहेत, तेव्हा यांची पळता भुई थोडी झालेली आहे. RAHUL GANDHI तर तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही, यासाठी घराबाहेर पडायला सुद्धा तयार नाहीत. कदाचित RAHUL GANDHI एव्हाना इटलीला निघून सुद्धा गेले असतील. आपल्या देशातील काही जनता, त्यातल्या त्यात हा हिरवा बेल्ट हा खरंच खूप हावरट आहे, खादाड आहे, शिवाय आळशी आहे, मतलबी आहे, स्वार्थी आहे, त्यासोबतच ऐतखाऊ सुद्धा आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान NARENDRA MODI यांनी एक विधान केलेलं होतं. ते विधान असं होतं की जर देशातल्या सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना पकडलं आणि त्यांच्याकडचा काळा पैसा जर वसूल करण्यात आला तर तो काळा पैसा इतका विपुल प्रमाणामध्ये आहे की देशातील प्रत्येक नागरिकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये जरी टाकले तरीही तो पैसा संपणार नाही. याचा अर्थ असा नव्हता की NARENDRA MODI प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये टाकणार होते. NARENDRA MODI यांनी केवळ एक उदाहरण दिलेलं होतं. मात्र काँग्रेसने आणि NARENDRA MODI यांच्या विरोधकांनी गेली 10 वर्ष NARENDRA MODI यांच्या या विधानाचा विपर्यास केला. हे विधान त्यांनी तोडून मोडून आपल्या सोयीप्रमाणे वापरलं आणि निवडणुकीमध्ये या विधानाचा प्रचाराचा मुद्दा म्हणून वापर केला की NARENDRA MODI कुठे आहेत 15 लाख रुपये, आमच्या अकाउंटमध्ये कोणाच्याही अकाउंटमध्ये 15 लाख रुपये आलेले नाहीत. अहो, NARENDRA MODI यांनी 15 लाख रुपये देण्याचं आश्वासन दिलेलंच नव्हतं. जो मूर्खपणा काँग्रेसने केला, काँग्रेसने तर चक्क गॅरंटी कार्ड वाटलं होतं हो, आणि तेच गॅरंटी आणि वॉरंटी कार्ड घेऊन मुस्लिम महिला काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर उभ्या आहेत, तेही रांगा लावून. विश्वास बसत नाहीये का? हा व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, म्हणजे तुमचा विश्वास बसेल आणि तुम्हाला हे सुद्धा जाणवेल की खटाखट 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 काँग्रेसच्या कसं अंगलट आलेलं आहे. सटासट सटासट सटासट.
खटाखट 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 दबाइए और फटाफट फटाफट पैसा आए.
सर बोले जब सरकार बनेगी तब फॉर्म घर घर मिलेंगे.
हाँ
सवेरे से तो बांट रहे थे, अब अभी आए तो नहीं बांट रहे हैं।
हाँ
अब हर कोई वादा करके वादाओं से ही मुकरता है.
भैया, वो फॉर्म कहाँ लगा हुआ है?
यह मैनिफेस्टो ये लगा हुआ है हमारे न्याय।
अच्छा, फॉर्म लेने आई थी, नहीं मिला?
नहीं,
क्या फॉर्म था वो?
वही पैसे वाला था फॉर्म, वही लेना था, लेने
हाँ, और जो खटाखट खटाखट पैसा आ रहा था, जो राहुल जी कह रहे थे कि दबाएंगे और खटाखट आएगा.
जी। हाँ,
अच्छा, तो क्या क्या इन लोगों ने कहा आपसे?
अभी तो बोल रहे हैं आधे तो बट चुके हैं, अभी तो बोल रहे हैं कि अब नहीं मिलेगा, अभी जब सरकार बनेगी जिसकी जब मिलेगा।
अच्छा, सवेरे से बांट रहे थे?
सवेरे से तो बांट रहे थे, अब अभी आए तो नहीं बांट रहे हैं।
हाँ, अच्छा, तो वो क्या लिखा है कार्ड में?
अब ये मुझे क्या पता है, मैंने तो देखा नहीं अभी.
आपको क्या सूचना मिली कि आप यहाँ आई CONGRESS दफ्तर पे?
मुझे ये सूचना मिली थी कि 8,500 रुपया मिलेगा हर महीना, बस इसीलिए आए थे.
हाँ, 8,500 रुपए हर महीने मिलेगा, कार्ड लीजिए, फॉर्म लीजिए, उसे भरिए, यही ना?
जी जी.
आप भी इसीलिए आई थी मैडम?
जी.
तो वो क्या था पैसा?
उसमें यही था, 8,500 रुपये महीना आएगा.
हाँ, 8,500 रुपए महीने, जो राहुल जी ने कहा था रैलियों में, सभा में कि खटाखट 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 दबाइए और फटाफट फटाफट पैसा आएगा.
जी.
हंसी आ रही है आपको? तो वो खटाखट आया नहीं?
फॉर्म ही नहीं मिला तो आएगा क्या?
हंसी आ रही है आपको तो मुझे भी आ रही है. हाँ, आप बताइए. तो वो
नहीं तो ये कैसा रूल है, आधी पब्लिक को बांट दिया, आधे को बोला जा रहा अभी नहीं मिलेगा.
अच्छा, आधे लोगों को खटाखट दे दिया,
फॉर्म तो मिल गया ना.
हाँ, फॉर्म मिल गया, तो पैसे का क्या हुआ?
जी. अब पैसे का जिसने भरा होगा उसे पता है ना, हमें तो फॉर्म नहीं मिला.
तो ये CONGRESS वाले क्या कह रहे हैं?
हमें तो फॉर्म नहीं मिला.
नहीं मिले, फॉर्म नहीं दे रहे हैं? मैडम फॉर्म नहीं दे रहे हैं अब?
नहीं, अभी फॉर्म नहीं मिल रहा है.
अभी नहीं मिल रहा है फॉर्म।
अच्छा, क्या बोले?
वो अभी तो वो कह रहे हैं अभी है ही नहीं फॉर्म, जब मिलेगा तो आप लोग को मिल जाएगा.
तो वो क्या फॉर्म है?
वो फॉर्म वो जो औरतों के लिए भरा जा रहा है उनको पैसे मिलेंगे.
वो राहुल जी वाला खटाखट वाला?
जी हाँ.
अच्छा, <laughs> आपको भी हंसी आ रही है, ये सारे लोग हंस रहे हैं. तो वो सरकार बन जाएगी तब ना?
जी हाँ, जब बनेगी जब ही तो मिलेगा.
तो वो कितने हजार रुपए?
8,500 रुपये. जी
8,500 रुपए भरिए और लीजिए खटाखट.
जी.
<laughs> क्या हुआ? तो ये CONGRESS वाले क्या कह रहे थे?
वो अभी तो हम तो अभी आए हैं, अभी तो हमें पता नहीं, हम तो भैया से बात कर रहे थे, पूछ रहे थे फॉर्म के लिए.
तो फॉर्म आपको भी पता चला, फॉर्म लेने आई थी?
जी अभी पता चला तो लेने आए थे,
हाँ, तो क्या हुआ, मिला नहीं?
अभी नहीं।
क्या बोल रहे हैं दफ्तर वाले?
सर बोले जब सरकार बनेगी तब फॉर्म घर घर मिलेंगे।
हाँ, अच्छा, घर घर भेजेंगे और फिर पैसा आएगा.
जी जी।
कितना?
8.5
8,500। मैडम आप भी लेने आई थी?
जी.
तो क्या बोला इन लोगों ने, CONGRESS के लोगों ने?
यही बोला जब सरकार बनेगी जब ही मिलेगा.
हाँ, अच्छा, सरकार बनेगी तो खटाखट आएगा.
<laughs> जी. जब जी जी, 8,500 रुपये.
8.5, हाँ? तो 8,500 रुपए लेने आए हमें लग।
जी जी, ले फार्म लेने आए थे अभी तो हम फिलहाल, अभी तो मिल नहीं रहा है.
अच्छा, तो RAHUL GANDHI का वो खटाखट वाला चल गया लगता है पूरा जादू.
जी. चल ही गया होगा जब भी तो भाई सब ले रहे हैं, जब
हाँ हाँ
होगा तभी तो पब्लिक बोली है। अब हर कोई वादा करके वादाओं से ही मुकरता है। अब नहीं करेंगे तो वो उनके ऊपर है, जैसे करी ने वादा,
हाँ हाँ
जनता का काम है भरना.
जनता का काम है भरना।
हाँ,
अब जनता की उम्मीदों पे खरे उतरेंगे तो सभी जनता आगे बढ़ेगी।
उम्मीद की राह दिखाई है, जैसे MODI जी दिखाएं तो वो भी वैसे भी वो भी दिखाई ना।
हाँ,
अब जैसे इंसान दिखा रहा है वैसी पब्लिक बढ़ती है आगे,
जैसे MODI सबका विकास कर रहे थे वो भी कर रहे हैं।
वो भी करें, जैसे आएंगे तो वैसे देखा जाएगा उनका भी।
हाँ, उम्मीद धरा दिया उन्होंने।
जी हाँ, उम्मीद धरा दी है।
हाँ, इसीलिए उम्मीद में बहुत लगता है कि खटाखट का वोट भी पड़ा है।
जी हाँ, पड़ा है वोट, दिया गया है उन्हें वोट।
हाँ,
जब दिया गया तो भाई वो करेंगे जनता के लिए काम।
दिया जाए तो लिया जाए।
जी और क्या, दिया जाएगा तो लिया जाएगा।
khatakhat khatakhat खटाखटचा वापर करून CONGRESS ने स्वतःचंच मस्तपैकी हास्य करून घेतलेलं आहे. CONGRESS हा देशासाठी सध्या सगळ्यात मोठा विनोद बनलेला आहे. बरं, CONGRESSच्या अडचणी इथेच संपताहेत का? तर नाही, CONGRESSच्या अडचणी इथून पुढे आणखी वाढतायत. कशा? तर देशभरातून अनेक ठिकाणांहून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत की CONGRESSने सरळ सरळ पैसे वाटलेले आहेत, CONGRESSने सरळ सरळ पैशांचं आमिष देऊन मतं घेतलेली आहेत, CONGRESSने देशाच्या संविधानाचा अपमान केलेला आहे, निवडणुकांच्या निर्देशांचं पालन केलेलं नाहीये, आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं आहे, निवडणुकांच्या दरम्यान निवडणूक आयोगाने जे आदर्श घालून दिलेले होते त्याचं उल्लंघन केलेलं आहे, आपल्या सर्व मर्यादा यांनी ओलांडलेल्या आहेत. त्यामुळे CONGRESSच्या तिकिटावर जे जे खासदार निवडून आलेले आहेत त्या सर्वांची खासदारकी रद्द करण्यात यावी आणि पुन्हा त्या जागांवर पोटनिवडणुका घेण्यात याव्यात. या प्रकारच्या 1-2 नाही तर तब्बल 5-10 जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि सुप्रीम कोर्टाला या जनहित याचिकांची दखल 100% घ्यावी लागणार आहे. आता निवडणूक आयोग सुद्धा यावर आपलं मत प्रदर्शित करणार आहे. सुप्रीम कोर्टाकडून निवडणूक आयोगाला आदेश देण्यात आलेले आहेत की घडलेल्या या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं जे काही विवरण आहे ते आम्हाला लवकरात लवकर सुपूर्द करा. CONGRESSने khatakhat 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 पैसे मिळतील याचे गॅरंटी कार्ड वाटलेले होते, याचे साक्षी पुरावे कोर्टामध्ये सादर करणं अवघड नाहीये आणि जर खटला सुरू झाला तर ही गोष्ट CONGRESSच्या विरोधामध्ये जाण्याची शक्यता आहे. पर्यायाने जर CONGRESSचे सर्व खासदार जे निवडून आलेले आहेत त्यांची जर खासदारकी रद्द झाली तर CONGRESS भोपळ्यावर येईल आणि पुन्हा पोटनिवडणुका होतील. पोटनिवडणुका झाल्यानंतर याच CONGRESSला हेच हिरवे मतदार khatakhat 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 चपलेचा प्रसाद देणार नाहीत हे कशावरून मित्रांनो? आणि जर खरंच असं झालं तर CONGRESSचं संख्याबळ पुन्हा एकदा कमी होईल आणि देशामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून अखिलेश यादव उदयास येईल, कारण CONGRESS नंतर अखिलेश यादव यांच्याकडेच सर्वाधिक खासदार आहेत. khatakhat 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 हा मूर्खपणा करून CONGRESSने स्वतःच स्वतःच्या अडचणी प्रचंड वाढवून घेतलेल्या आहेत. आणि मित्रांनो, CONGRESSच्या याच khatakhat khatakhat खटाखटमुळे देशामध्ये यांचं सरकार बनू शकलेलं नाही. 230 खासदार निवडून आलेले होते इंडी आघाडीचे, मात्र त्यांना नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांनी साथ दिली नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे. जर हे सत्तेत आले असते तर यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मुस्लिम महिलेच्या हातामध्ये दर महिन्याला खटाखट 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 8,500 रुपये द्यावे लागले असते. तो आकडा प्रचंड मोठा आहे, ती लायबिलिटी प्रचंड मोठी आहे. हे होणं अजिबातच शक्य नव्हतं आणि जोड्याने मार खावा लागला असता. म्हणून देखील नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी सुज्ञ निर्णय घेतला आणि ते NARENDRA MODI यांच्यासोबत निघून गेले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सुप्रीम कोर्ट काँग्रेसच्या या खटाखट खटाखट खटाखटची गंभीर दखल घेईल का? आणि जर गंभीर दखल घेण्यात आली तर या जनहित याचिकांवर सुनावणी होऊन काँग्रेसचे खासदार रद्दबातल होतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, ज्याप्रमाणे काँग्रेसने खटाखट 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 केलं ना, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा आता पटापट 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 कमेंट करायला सुरुवात करा आणि काँग्रेसची सटासट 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 काढायला सुद्धा सुरुवात करा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या पटापट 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 येणाऱ्या प्रतिक्रियांसाठी खूप जास्त उतावीळ झालेला आहे, तेव्हा कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस, महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.